कामगार बाजारपेठेत आधीच असलेले व येत असलेले युवक यांना मूलभूत शिक्षण व रोजगार कौशल्य नसतात. त्यामुळे शिक्षण व प्रशिक्षणात पुढाकार घेण्याची गरज आहे. शिक्षणाधिकार कायदा दोन हजार नऊ, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षण अभियान यामुळे मुलांची शाळांमधून होणारी गळती कमी झाली. शिवाय त्यांना माध्यमिक पातळीपर्यंत शिक्षण मिळू लागले. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, निवासी कार्यक्रम यामुळे मुली शाळेत टिकून राहू लागल्या. आर्थिक व सामाजिक वंचित, अल्पसंख्याक व विशेष गट यांच्यासाठी शिष्यवृत्त्या दिल्या जाऊ लागल्या. त्यामुळे या गटातील विद्यार्थ्यांचा सहभाग वाढला व ते शाळेत टिकून राहू लागले. शिक्षण पूर्ण करू लागले. त्यांनी उच्च शिक्षणाची पातळीही गाठावी यासाठी शिष्यवृत्त्या व विद्यावृत्त्या सुरू करण्यात आल्या. महिला शिक्षक वाढविण्याचेही प्रयत्न झाले. स्वच्छ भारत अभियानात शाळांमध्ये प्रसाधनगृहे सुरू केल्याने मुलींचा शिक्षणातील सहभाग वाढला. असे असले तरी लैंगिक भेदाभेद टाळण्याबाबत समाज व शिक्षकांना संवेदनशील बनवणे गरजेचे आहे. राष्ट्रीय साक्षरता अभियान पंधरा ते पस्तीस वयोगटातील निरक्षरांना कार्यात्मक साक्षरता शिकवते. कौशल्य विकासात आतापर्यंतचे कार्यक्रम हे सरकार संचालित होते व काही बाबतीत उद्योग कर्मचाऱ्यांना रोजगारक्षम बनवत होते. आता मागणीनु मागणीनुरूप कौशल्य असायला हवीत, म्हणजे उद्योगांना जे हवे ती कौशल्ये शिकवायला हवीत. त्याच हेतूने राष्ट्रीय कौशल्य विकास व उद्योजकता धोरण दोन हजार पंधरा तयार करण्यात आले आहे. त्यात वंचित गट, अनुसूचित जाती व जमाती, इतर मागासवर्गीय व अल्पसंख्याक, महिला, शाळा सोडलेली मुले, विशेष युवक व अवघड भौगोलिक प्रदेशात राहणारे लोक यांना त्यांची रोजगार क्षमता व उद्योजकता वाढविण्यासाठी भेदाभेद न करता प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्यामुळे त्यांना चांगले रोजगार मिळू शकतील. सरकारने यात विशिष्ट उद्देश डोळ्यांपुढे ठेवून कार्यक्रम राबवले आहेत. केंद्र व राज्य सरकारे रोजगारक्षमता, समान रोजगार संधी व उद्योजकता, रोजगार निर्मिती यातील आव्हाने स्वीकारून वंचितांना कौशल्य प्रशिक्षण देण्याचे प्रयत्न करत आहेत. क्षमतावाढ, अभिनव दृष्टिकोन व खाजगी क्षेत्राचा सक्रिय सहभाग यांची या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी गरज आहे.
कार्यक्रमांची फलनिष्पत्ती महत्त्वाची आहे. किती संख्येने उमेदवारांना प्रशिक्षण दिले गेले यापेक्षा त्याचा दर्जा महत्त्वाचा आहे. पुनरावृत्ती असलेल्या काही कार्यक्रमांचे एकात्मीकरण करण्याची गरज आहे. शिक्षण व प्रशिक्षण यातील गुंतवणुकीत वाढ केल्याने त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या रोजगारक्षमतेवर होणार आहे. उत्पादनक्षमता वाढून सर्वसमावेशक आर्थिक वाढ व सामाजिक एकोपा वाढणार आहे. पॅरा. मुलांनी माध्यमिक पातळीपर्यंत तरी चांगल्या दर्जाचे शिक्षण घेणे अपेक्षित आहे. केंद्र व राज्य सरकारे त्यासाठी शिष्यवृत्त्या, वसतिगृह सुविधा, माध्यान्ह भोजन अशा सुविधा देत आहे. त्यामुळे शाळांमधील उपस्थिती वाढत आहे. पालकांनाही मनरेगाखाली संरक्षण दिले जात आहे. त्यांना उत्पन्नाची सुरक्षितता मिळत आहे.